नमस्कार, आज आपण एका भन्नाट ऑप्शन स्ट्रॅटेजीबद्दल बोलणार आहोत. एक अशी पद्धत जी आपल्याला आवडती मालमत्ता कमी किमतीत मिळवायला तर मदत करतेच, पण त्यासाठी वाट बघण्याचे सुद्धा पैसे मिळवून देते. चला, थेट विषयालाच हात घालूया.
चला, सुरुवातच करूया एका आकड्याने. स्क्रीनवर जी रक्कम दिसतेय ना, तो आहे माझ्या एका नुकत्याच झालेल्या ट्रेडमधून मिळालेला निव्वळ नफा. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? हे ₹12,000 मिळवण्यासाठी मला माझा स्टॉक विकावाच लागला नाही. हो, हे खरं आहे. आता प्रश्न पडला असेल की हे झालं तरी कसं? चला, तेच तर बघायचंय. चला तर मग त्या यशस्वी ट्रेडला जरा फोडून बघूया. यातून ऑप्शनच्या काही बेसिक गोष्टी तर कळतीलच, पण या पद्धती कशा काम करतात याचा एक पक्का पाया तयार होईल. तर बघा, ही होती त्या ट्रेडची कहाणी. स्ट्रॅटेजी होती कवर्ड कॉल. त्यावेळी स्पॉट प्राइस होती 72,500. मला वाटत होतं की जर किंमत 74,000पर्यंत गेली तर विकायला काही हरकत नाही. म्हणून मी 74,000चा कॉल ऑप्शन विकला आणि त्यासाठी मला प्रत्येक शेअरमागे ₹480, म्हणजेच एकूण ₹12,000 प्रीमियम मिळाला. पण झालं असं की किंमत तिथपर्यंत गेलीच नाही. ऑप्शन झाला एक्सपायर आणि तो सगळा प्रीमियम सरळ माझ्या खिशात आला. हे काही तुक्का नव्हता हां, यामागे एक प्रॉपर विचार होता. सगळ्यात आधी मी अशी स्ट्राईक निवडली जी पोहोचायला थोडी लांब होती, ज्यामुळे नफा होण्याची शक्यता साधारण 68% होती. दुसरी गोष्ट म्हणजे मी महिन्याभराची एक्सपायरी निवडली, ज्यामुळे थीटा डीके म्हणजेच वेळेनुसार प्रीमियम कमी होण्याचा फायदा मला रोज मिळत गेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्याकडे एक शिस्तबद्ध प्लॅन तयार होता. ट्रेड मनासारखा झालाच, पण जर काही गडबड झाली असती तर काय करायचं हे सुद्धा आधीच ठरलेलं होतं.
या सगळ्याला एका सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हे म्हणजे तुमच्या मालकीच्या स्टॉकवर भाडं कमवण्यासारखं आहे. किती सोपं आहे, नाही का?
ओके, तर आपल्याकडे असलेल्या स्टॉकवर भाडं कसं मिळवायचं हे तर कळलं. पण जरा विचार करा, जर आपल्याला एखादा स्टॉक घ्यायचा असेल आणि तो घेण्याची वाट पाहण्याचीच पैसे मिळाले तर? इथेच एंट्री होते आपल्या आजच्या मेन स्ट्रॅटेजीची, जिला मी म्हणतो paid limit order. हा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आलाय, बरोबर? आपण एका भारी स्टॉकवर नजर ठेवून असतो, वाट बघत असतो की कधी त्याची किंमत खाली येईल, लिमिट ऑर्डर लावून ठेवतो आणि त्या वाट बघण्याचं आपल्याला काय मिळतं? काहीच नाही. पण काय होईल जर याच वाट बघण्याचे पैसे मिळू लागले तर?
याच प्रश्नाचं उत्तर आहे कॅश सिक्युअर्ड पुट. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर आपण एक वचन देतो की जर या शेअरची किंमत माझ्या ठरवलेल्या लेव्हलपर्यंत खाली आली तर मी तो खरेदी करायला तयार आहे. आणि फक्त हे वचन देण्याच्या बदल्यात आपल्याला लगेचच्या लगेच एक रक्कम मिळते, ज्याला आपण प्रीमियम म्हणतो.
चला, आपली जुनी पद्धत आणि ही नवीन स्मार्ट पद्धत यांची जरा तुलना करूया. दोन्हीकडे उद्देश एकच, कमी किमतीत खरेदी. पण फरक बघा, डावीकडे स्टँडर्ड लिमिट ऑर्डरमध्ये वाट बघण्याचा मोबदला शून्य, तर उजवीकडे कॅश सिक्युअर्ड पुटमध्ये वाट बघण्यासाठी चक्क पैसे मिळतात, तेही आधीच. आणि जरी किंमत खाली नाही आली तरी मिळालेले पैसे आपलेच.
चला, थेरी खूप झाली, आता थेट प्रॅक्टिकल बघूया. एक नवीन ट्रेड लाईव्ह कसा सेट करायचा ते पाहूया.
तर हा आहे माझा पुढचा प्लॅन. माझा अंदाज आहे की BTCची किंमत थोडी खाली येऊन 70,000च्या आसपास थांबू शकते. तर फक्त वाट बघण्याऐवजी मी 70,000चा पुट ऑप्शन विकणार. यातून मला अंदाजे 15,000 रुपयांचा प्रीमियम लगेच मिळेल. अर्थात यासाठी खरेदीला लागणारे पैसे बाजूला ठेवावे लागतील, पण या सगळ्यात सगळ्यात भारी आकडा कुठला असेल तर तो आहे या ट्रेडच्या यशस्वी होण्याची शक्यता, तब्बल 75%.
आणि इथेच तर खरी गंमत आहे. समजा किंमत खाली आली आणि मला शेअर्स खरेदी करावे लागले, तरी माझी खरेदीची किंमत 70,000 नसेल, ती असेल 70,000 वजा मला आधीच मिळालेला 600 रुपयांचा प्रीमियम. म्हणजेच माझी इफेक्टिव्ह खरेदी किंमत असेल फक्त 69,400. म्हणजेच आपल्याला हव्या असलेल्या किमतीपेक्षाही स्वस्तात खरेदी.
आता जरा परताव्याबद्दल बोलूया. ह्या ट्रेडसाठी जी रक्कम बाजूला ठेवली आहे तिच्यावर हा एकच ट्रेड आपल्याला जवळपास 45% वार्षिक परतावा मिळवून देऊ शकतो. विचार करा, आपला पैसा आपल्यासाठी किती जबरदस्त काम करतोय, तेही आपण फक्त खरेदीची वाट बघत असताना.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणतीही यशस्वी स्ट्रॅटेजी फक्त एंट्रीवर नाही तर एक्झिटवर पण अवलंबून असते. म्हणजे ट्रेड घेण्याआधीच दोन्ही शक्यतांसाठी आपला प्लॅन तयार पाहिजे. चला तोच बघूया.
माझी योजना अगदी क्लिअर आहे. प्लॅन ए, जर ट्रेड आपल्या बाजूने गेला आणि प्रीमियम 50% कमी झाला तर मी तो परत विकत घेऊन माझा नफा बुक करेन. प्लॅन बी, जर किंमत 70,000च्या खाली गेली आणि मला शेअर्स मिळाले तर फारच छान, हवी असलेली वस्तू सवलतीत मिळाली. आणि एक सेफ्टी नेट, जर ट्रेड विरोधात गेलाच तर तोटा मर्यादित ठेवण्यासाठी एका ठरलेल्या किमतीवर बाहेर पडेन. म्हणजेच कुठलीही परिस्थिती उद्भवली तरी काय करायचं हे आधीच ठरलेलं आहे.
आता हा ट्रेड मी असाच हवेत नाही ठरवलाय. यामागे तीन ठोस कारणं आहेत. पहिलं, 70,000 हा एक मजबूत टेक्निकल सपोर्ट आहे. दुसरं, RSI सारखे इंडिकेटर्स किंमत थोडी खाली येण्याचे संकेत देत आहेत. आणि तिसरं, मला बाजारातील अस्थिरता कमी होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे ऑप्शनचा प्रीमियम आपोआप कमी होईल आणि मला फायदा मिळेल.
ठीक आहे, आपण एक मागचा यशस्वी ट्रेड पाहिला, एक नवीन ट्रेड कसा सेट करायचा ते बघितलं. पण प्रश्न हा आहे की ही पद्धत खरंच सातत्याने काम करते का? चला जरा मोठं चित्र बघूया.
हे बघा, आकडे कधी खोटं बोलत नाहीत. याच पद्धतीने केलेल्या मागच्या 20 ट्रेड्सपैकी 15 यशस्वी झाले आहेत. विन रेट आहे 75%. हेच तर आहे सातत्य आणि संभाव्यतेवर आधारित ट्रेडिंग.
आणि या सगळ्याचा नेट रिझल्ट काय? आजच्या संभाव्य नफ्यासोबत या महिन्याचा एकूण नफा तोटा तुमच्या समोर आहे. यावरून या स्ट्रॅटेजीची रेग्युलर इन्कम जनरेट करण्याची ताकद दिसून येते.
आता जाता जाता एका विचारासोबत सोडून जातोय. अशी कोणती मालमत्ता आहे, कोणता स्टॉक आहे जो आपल्या पोर्टफोलिओमध्ये सवलतीत घ्यायला आवडेल? जरा विचार करा, कारण आता त्यासाठी वाट बघण्याचे पैसे कसे मिळवायचे हे आपल्याला माहीत आहे.